देतो. आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर पत्रकार आणि मी, माझं आणि पत्रकार यांचं नातं कधीच जुळलेलं नाही असं मी समजत होतो. कारण ज्या ज्या वेळेस मी काही संघर्ष करण्याचा प्रयत्न केला, त्या संघर्षामध्ये पत्रकारांना आवाज दिला, त्यावेळेस असं लक्षात आलं की पत्रकार हे एक वेगळं माध्यम आहे. काही माझ्या चुकीच्या कल्पना होत्या आणि त्या कल्पना घेऊन मी माझं जीवन जगत होतो. पण ज्यावेळेस खरा पत्रकार काय असतो, पत्रकारिता काय असते हे मला कळालं, त्यानंतर माझं पूर्णपणे मत बदललेलं आहे. एक विचार पण असा असतो, राजकारणामध्ये आपला विचार सर्वापर्यंत पोहोचायचा असतो आणि जर सर्वापर्यंत आपला विचार पोहोचायचा असेल तर मला असं वाटलं की सर्वप्रथम माझा विचार पत्रकारापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या विचारातून मी हा कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं. हा कार्यक्रम दर्पण दिनानिमित्तच होणार होता, परंतु माझ्या सासऱ्याची तब्येत बरोबर नसल्याकारणानं आणि त्यांचं देहावसान झाल्याकारणानं उशीर झाला. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांसाठी क्षमा मागतो, खेद व्यक्त करतो. परंतु ज्या ज्या वेळेस आपला विचार लोकांपर्यंत पोहोचायचा आहे त्या त्यावेळेस पत्रकार आपल्यासाठी आवश्यक आहेत. परंतु खरोखरच पत्रकार, ज्याला आपण असंही म्हणू बिनपगारी फुल अधिकारी, त्यांचं जीवन काय, त्यांना खरोखरच समाजातील प्रश्न प्रखरपणे मांडायला भाग पाडलं जातं का, किंवा स्वतः ते मांडू शकतात का? आणि ज्यावेळेस ते प्रखरपणे प्रश्न मांडतात त्यातून उद्भवणारी परिस्थिती त्यांना पेलता येते का? असे असंख्य प्रश्न आहेत आणि त्या सर्व प्रश्नांना तोंड देऊन एक पत्रकार आज देखील आपल्यासमोर उभा आहे. ही वस्तुस्थिती आहे की पत्रकार सहज सोपं काम नाही आहे. जे करत आहात, जे करत आहेत ते खूप मोठं काम आहे असं माझं मत झालेलं आहे. माझं मत मी आपल्या सर्वांसमोर यासाठी मांडत आहे की कुठंतरी आपल्यातील दुरावा कमी झाला पाहिजे आणि आपण या समाजासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी काय काय देऊ शकतो त्याबद्दल विचार मंथन झालं पाहिजे. त्यासाठी एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि ते देवाणघेवाण करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आपलं शहर विचार केलं किंवा इतिहास पाहिला तर पुरातन शहर आहे. हे शहर एकेकाळी एका ठराविक भागाची राजधानी होती. त्या राजधानीमधून म्हणजेच या शहरातून मोठ्याशा भागाचं सूत्रसंचालन होत होतं किंवा कारभार पाहिला जात होता. त्यानंतर हे शहर खूप मोठी बाजारपेठ देखील होती, ज्याला सोन्याची बाजारपेठ म्हणून नावलौकिक होतं. देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा या शहराची धुरा आपल्याच शहरातील लोकांच्या हातात गेली आणि त्याचं फलित आज पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु शहराची भ्रमंती केल्यानंतर असं लक्षात आलं की देश स्वतंत्र झाल्यानंतर जी परिस्थिती होती आज सार्वजनिक विषयी तीच परिस्थिती आहे असं माझं मत बनलं. राजकारण आणि समाजकारण हा भाग दोन्ही वेगवेगळा आहे असं असूच शकत नाही, कारण समाजकारण करायचं असेल तर आर्थिक शक्ती लागते आणि आर्थिक शक्ती राजकारणातूनच निर्माण होते. म्हणून काही पुरातन पुस्तकामध्ये तर असं लिहिलेलं आहे की जर सत्याचा नाश करायचा असेल तरीसुद्धा सत्ताच पाहिजे आणि सत्याचा विजय करायचा असेल तरी देखील सत्ताच पाहिजे. सत्तेच्या माध्यमातून सामाजिक उन्नती होत असती असं इतिहासात लिहिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या धार्मिक ग्रंथात लिहिलेलं आहे. आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीला बदलण्याचं जर कुणात सामर्थ्य असेल किंवा कुणी जर पुढे येत असेल तर त्या लोकांना आपल्या माध्यमातून शक्ती मिळणं गरजेचं असतं. आपण काल परवाचंच गणित पाहूया. शिवसेनेचे मला वाटतं खाडे साहेब त्यांनी पक्षप्रवेश केला काल आणि तो पक्षप्रवेश करण्यासाठी 500 गाडीचा ताफा घेऊन गेलेत. 500, हा अनिल जगताप साहेब 500 गाडीचं कॅल्क्युलेट केल्यानंतर भाडं आणि खर्च जवळपास 1 कोटीच्या आसपास होतो. 1 कोटी रुपये पक्षप्रवेश करण्यासाठी, त्यानंतर काम करायचं, त्यानंतर पुढे त्यांना आमदारकी पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. थोडक्यात राजकारण केवळ आणि केवळ अर्थशक्तीच्या माध्यमातूनच होत आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसं यापूर्वी सांगितलं देखील, परंतु असंच चालत राहणार का?
हे बदलणं गरजेचं आहे का? आज आपण आपल्या शहराची परिस्थिती पाहिली, नगरसेवक नगराध्यक्ष केवळ गुत्तेदारच बनतात आणि हीच परिस्थिती कंटिन्यू चालणार का? याविषयी आपण बंड करणार नाहीत का? किंवा या परिस्थितीला बदलण्यासाठी आपण काहीतरी करणार नाहीत का? आपण सर्वजण याच शहरातले भूमिपुत्र आहात. याच शहराने आपल्याला घडवलंय, मोठं केलंय, आजपर्यंत जगवलंय. त्या शहरासाठी, त्या राज्यासाठी, त्या देशासाठी आपलं कुठंतरी काहीतरी कर्तव्य लागून राहतं की नाही राहतं? आणि राहत असेल तर आपण पुढे यायला काय हरकत आहे असं मला वाटतं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 ते 12 मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची शपथ घेतली, तेही हुकुमशाहीच्या काळात, ज्या हुकुमशाहीमध्ये केवळ स्वप्न जरी पडलं की मला बंड करायचं आहे तर त्याचा दंड मृत्यूदंड होता. तशा परिस्थितीमध्ये एखादा माणूस येतो, 12-15 लोकांना एकत्र करतो आणि स्वराज्याची शपथ घेऊन अख्खं स्वराज्य निर्माण करतो. ही हिंमत आपल्यामध्ये नाही का? ती माणसं काही वेगळे होते का? असं कुठंच नाही आहे. प्रत्येक माणूस आपल्या इतिहासातील, आपल्या धार्मिक शास्त्रातील अशा घडलेल्या घटना, अशा घडलेला इतिहास वाचून स्वतःला बळकट करत असतं आणि पुढे जाऊन संघर्ष करत असतं. आणि हा संघर्ष कुणा एका व्यक्तीचा नसतो, तो सर्वांनी मिळून करावा लागतो. पत्रकारिता अतिशय अतिशय म्हणजे अतिशय डेंजर काम आहे असं माझं वैयक्तिक मत झालेलं आहे. आणि मी या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे तर असा माझा कुठलाही हेतू नाही की तुम्ही माझ्यासोबत यावं. मी सुरुवातीलाच सांगितलं की माझे विचार मला तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर मला माझ्या शहरातील लोकांपर्यंत माझे विचार पोहोचतील, त्याचं तुम्ही माध्यम आहात म्हणून मी तुम्हाला बोलवलेलं आहे. आणि कोणीही कितीही काहीही सांगितलं तर कुणी कुणाच्या सोबत जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. जर कुणाला कुणाचे विचार पटले आणि ते योग्य वाटले तरच ती माणसं त्या माणसासोबत जोडली जातात, असा इतिहास आहे. आणि जर आपण आपल्या शहराचं भविष्य घडवायचं असेल, ह्या अर्थकारणातून बाहेर पडायचं असेल, तर मी स्वतः असं ठरवलंय की आपण त्या क्षेत्रात ज्या क्षेत्राची चाल आहे त्याच चालीनं जायचं आणि त्या व्यवस्थेत जाऊन व्यवस्थेचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करायचा. तो माझा संकल्प आहे. आणि त्या संकल्पात जे माझ्यासोबत येतील त्या लोकांना कसल्याही प्रकारची आर्थिक झळ लागणार नाही, याचं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत खबरदारी घेण्याचं देखील मी ठरवलेलं आहे. कारण मला माहिती आहे की आज ज्या पद्धतीचं अर्थकारण आहे त्या अर्थकारणातून कोणीही या व्यवस्थेला छेद करायला पुढे येऊ शकत नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे हे गोष्ट अशक्य आहे असं मला वाटत नाही. ही गोष्ट सहज आहे असं मला वाटतं, पण त्यासाठी एक पाऊल पुढं टाकावं लागेल आणि ते पाऊल पुढे टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे. माझी खरोखरच अतिशय प्रांजळ अशी वैयक्तिक इच्छा आहे की मला ह्या क्षेत्रामधून कसलीही आमदानी नको आहे, मला कुठल्या पदाचीही अपेक्षा नाही. मी म्हणजे आपण सर्वजण आणि आपण सर्वजण मिळून आपल्या शहरासाठी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. गुत्तेदारीची प्रथा 100% संपवू, तर या शहरामध्ये विकास नावाची वस्तू तुम्हाला आम्हाला दिसायला लागेल. आज आपण सर्वत्र पहा, सार्वजनिक विषयामध्ये विकास हा राहिलेलाच नाही. वैयक्तिक जरी आपला विकास झाला असला तरी सार्वजनिक विकास झालेला नाही. आणि जोपर्यंत गुत्तेदारीची पद्धत बंद होत नाही किंवा नगरसेवक आणि नगराध्यक्ष गुत्तेदार बनणं सोडत नाही, तोपर्यंत यामध्ये बदल होण्याची तीळ मात्र देखील शंका नाही. कारण 10% यांचे, 10% त्यांचे, 20% त्यांचे, 40% त्यांचे, कुठलंही काम जर 50% पूर्ण होत असेल तर ते काम दर्जाहीन असेल, 6 महिने आणि 1 वर्षामध्ये संपून जाईल, ते काम नष्ट होईल, परत त्याच ठिकाणी तेच काम करण्यासाठी परत पैसे टाकायचे, ही व्यवस्था अतिशय विचित्र आहे. आणि आपल्या शहराचा जर आपण अभ्यास केला, आपण पत्रकार आहात, आज हे शहर दरवर्षी बॅकफूटला जात आहे, म्हणजे पाठीमागे जात आहे. त्याचं एकमेव कारण आहे की आपलं शहर आळवणीला आहे. आपल्या शहराला ज्या पद्धतीनं बॅकफूटला चाललंय तर फ्रंटफूटवर आणण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीद्वारे कुठली तरी योजना मोठी आणून किंवा एखादं पॅकेज आणून या शहराला संजीवनी देण्याचा प्रयत्न आपल्याकडं किंवा आपल्याकडील राजकीय लोकांनी केलेला नाही. आपण सतत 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 बॅकफूटला जात आहोत आणि एक दिवस असा येणार आहे की प्रत्येकाच्या घराची किंमत 50%, 60%, 40% होणार आहे. म्हणजेच की या व्यवस्थेचा, त्याला आपण असं म्हणू की काय म्हणता येईल बघा त्याला, या व्यवस्थेच्या बळी प्रत्येकजण पडणार आहे. जर आज आपल्याला वाटत असेल की आपली आणि या व्यवस्थेचा काहीही संबंध नाही, तर तसं नसून प्रत्येकाला याचा काही ना काही भाग सोसावा लागणार आहे किंवा आर्थिक लाभ सोसावा लागणार आहे किंवा आर्थिक हानी सोसावी लागणार आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. माझं पत्रकार या नात्यानं, धारूर शहराचे भूमिपुत्र या नात्यानं आपल्याला आव्हान आहे की आपण या सत्कार्यामध्ये स्वतःहून सामील व्हा. अर्थशक्ती नसेल चालेल, अर्थशक्तीचं नियोजन आपण कशा प्रकारे लावायचं ते लावू, परंतु ही व्यवस्था उलटून टाकण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरच आपलं शहर आहे त्या परिस्थितीमध्ये काही काळ तरी स्टेबल राहील असं मला वाटतं. त्यासाठी आपल्याला प्रचंड मोठा संघर्ष करावा लागेल आणि मी तो संघर्ष करत आहे, करत राहणार आहे. माझा संघर्ष अविरत आहे, मी कुठेही थांबणाऱ्यापैकी नाही आहे आणि मी थांबणार देखील नाही आहे. कितीही संकट आले तरी ते सहन करण्याची मी स्वतः मानसिक तयारी केलेली आहे, आर्थिक तयारी केलेली आहे आणि शारीरिक तयारी केलेली आहे.
कारण जर काही चांगलं काम करायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला प्रचंड अडचणी येतात असा महापुरुषांचा इतिहास सांगतो. तो इतिहास वाचलाय, तो अवगत केला आहे आणि त्या दृष्टीनं आपण पुढे जाणार आहोत. कसल्याही प्रकारची अडचण आपल्याला येणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु हे मत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मला करायचं होतं. केवळ आणि केवळ ते मत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी तुम्हाला इथं बोलावलंय. तुम्ही आलात, ते ऐकून घेतलं, याबद्दल परत तुमचे मी धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद.
संपवा लगेच अध्यक्ष.